तेज तम अंश पर, कन्हे जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्राच्या पंचवीसशे वर्षांच्या इतिहासातील एक अनन्यसाधारण घटना म्हणजेच शिवराज्याभिषेक. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक पार पडला. स्वराज्यास एक तात्विक बैठक मिळून छत्रपती शिवरायांचे हे एक केवळ मराठ्यांचे बंड नसून सार्वभौम राज्याची स्थापना आहे हे या राज्याभिषेकाने अधोरेखित केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. स्वतंत्र राज्याची राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. आर्थिक व्यवहारासाठी शिवराई आणि होन अशी मोडी अर्थात मराठी लिपीतील नाणी चलनात आणली. पूर्वीची मोगली लेखन पद्धती बदलून हिंदू लेखन पद्धती विकसित करून लेखन प्रशस्ती, राज्य व्यवहार कोश हे मराठीतील ग्रंथ निर्माण करून घेतले. परकीयांच्या तावडीतून सोडविलेल्या गडकोट किल्ल्यांना पूर्वीची मराठी नावे दिली. आपल्या लोककल्याणकारी स्वतंत्र राज्याचा विचार केवळ महाराष्ट्रापुरताच मर्यादित न ठेवता संपूर्ण भारत जगभरात पोहोचविण्यासाठी राज्याभिषेकानंतर परकीय सत्ताधीशांविरुद्ध जोरदार मोहिमांचा धडाका आरंभ केला. हिंदुस्थानच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे हे महत्त्व सर्वत्र पोहोचावे, शिवछत्रपतींच्या उदात्त कार्याचा आदर्श भावी पिढीने घेऊन उत्तुंगपणे मार्गक्रमण करावे या उद्देशाने शिवराज्याभिषेक दिन विविध उपक्रमाने साजरा केला जात आहे. आज साडेतीनशे वर्षांनंतरही छत्रपती शिवाजी महाराज केवळ हिंदुस्थानातीलच नव्हे तर जगभरातील प्रत्येक माणसाला आपलेसे वाटतात, प्रेरणा देतात. त्यांचे नाम उच्चारताना, जयघोष करताना आजही स्वाभिमानाने ऊर भरून येतो.
जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत छत्रपतींचं नाव हे अजरामर राहणार आहे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनी त्रिवार मानाचा मुजरा. शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा.